नमस्कार, जय श्री लक्ष्मी नारायण नमः. मी आज तुम्हाला सांगणार आहे की परमेश्वर आपल्याला सगळं देतो, पण योग्य वेळ यायला पाहिजे. योग्य वेळेस सर्व काही देतो. जसं असं आपलं वय वाढत जातं ना, तसं तसं परमेश्वर आपल्याला देत राहतो. आता हेच बघा ना, जर लहान वयामध्ये आपण अठरा वर्षाखालील जर असलो तर अठरा वर्षापर्यंत जर देवाने आपल्याला खूप पैसे दिले तर आपल्याला तसं योग्य पद्धतीने वापर करता येणार आहे का? नाही. आपण असंच एन्जॉय म्हणून कुठेही ते पैसे म्हणजे त्याचा समजणारच नाही आपल्याला वापर कसा करायचा. तेच जर पैसे आपल्याला वीस पंचवीस या वयामध्ये मिळाले तर आपण काय करणार, थोडेफार घरामध्ये देणार, बाकी सगळे एन्जॉय करणार. आ त्याच्यानंतरने मग आपलं खरं जर आयुष्य पाहायला जर गेलं ना, तीस वर्षाच्या नंतरनी सुरू होतं आपलं आयुष्य. त्यावेळेस आपल्यावर काहीतरी जबाबदारी आलेल्या असतात. आणि तुम्हाला हेही सांगते मी, ज्या वेळेस आपल्यावर काहीतरी जबाबदारी येते त्यावेळेस परमेश्वर आपल्या जे वाटेचं आहे ते आपल्याला देत राहतो. ज्यावेळेस परमेश्वर आपल्याला देत राहतो त्यावेळेसपासूनच आपण चांगले चांगले कर्म करत गेलो पाहिजेत, नाहीतर ते आलेलं पण जायचं काम आहे. वाईट कर्म आपण करत बसलेलं आलेलं पण जायचं काम आहे. त्यामुळं आपण सतत चांगले चांगले कर्म करत राहायचं. आपलं आयुष्य आता तीसच्या नंतरनी सुरू होतं. तीसच्या नंतरनी आयुष्य सुरू झाल्याच्या नंतर आपल्यावर खूप जबाबदाऱ्या आलेल्या असतात. म्हणजे एवढ्या पण नसतात, तुम्हाला खऱ्या जबाबदाऱ्या येतात हे चाळीस पंचेचाळीस वयामध्ये. आणि त्यावेळेस खरं देव आपल्याला आपल्यावर खूप कुटुंबाची जबाबदारी असते, आपल्या म काहीतरी चांगले कर्म करायचे असतात आपल्याला, त्याची जबाबदारी म्हणजे जबाबदारी आपल्यावर खूप असतात. त्यामुळं परमेश्वर आपल्याला त्यावेळेस भरपूर काही देत असतो. पण ते देण्यासाठी सुद्धा आपल्याला आहे ना काहीतरी चांगले कर्म करावे लागतात. ज्यावेळेस परमेश्वर आपल्याला देत राहतो आपल्याला कष्ट करावे लागतात. बरोबर आहे, कष्ट हे तर सर्वांनाच करावं लागतं, पण ते कष्ट करण्यासाठी आणि ते कष्ट करायला मिळण्यासाठी सुद्धा भाग्य लागतं, चांगलं कर्म लागतं. आता कोणाकोणाला भरपूर शिकून प भरपूर डिग्र्या घेऊन कोणाकोणाला नोकरी मिळत नाही. आ आणि ज्यांना नोकरी मिळते त्यांचा पैसा आलेला घरामध्ये टिकत नाही. याच्यामध्ये सुद्धा काहीतरी कारणं असतात. त्यामुळं आहे ना आपण देवाची कास सोडायची नाही. आपण सतत देवाचं नामस्मरण कर. बघा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की तुम्ही देवाचं नामस्मरण करत जा, देवाचं जप करत जा, माळ करत जा, सत्संग ऐकत जा, भगवद्गीता वाचत जा. मी आता भगवद्गीताच वाचत होते.
दोन तीन दिवस, त्यामुळं मला काय व्हिडिओ करायला वेळच मिळाला नाही. भगवद्गीता वाचली म्हणजे आपल्याला पूर्ण ज्ञान होतं. आता आपण काय करायचं माहिती आहे का, जे खूप मोठे आपल्याला असं वाटतं की आपल्यावरून समोरची व्यक्ती खूप श्रीमंत आहे, खूप त्याच्याकडं पैसा आहे, पण तो का आहे याचा आपण अभ्यास करायचा. त्यांचेही काहीतरी चांगले कर्म असतील. हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल की चांगले कर्म त्यांचे कसे असतात आणि आपण काय करायला पाहिजे, काय त्यांच्याकडनं घेतलेलं पाहिजे. सगळं शेवटी कसं असतं, कौर कर्मावर अवलंबून असतं. हां, आपल्या कष्टाला यश मिळण्यासाठी सुद्धा आपले कर्म चांगले पाहिजेत. त्यामुळं आपले कर्म चांगले ठेवायचे सतत. आपण निगेटिव्ह विचार करायचा. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आपण कधीही आपलं मन खच्ची होऊ द्यायचं नाही. कोणाकडं दुसऱ्याकडं बघायचा आपला प्रश्नच नाही. जे आपल्याला आवडतं ते आपण करायचं. त्यामुळं आपलं मन कसं आनंदी राहतं. मन आत्मा हाच परमेश्वर, आपला आत्मा आहे तोच परमेश्वर आहे आणि आपण त्याला नेहमी आनंदी ठेवायचं. आपण त्याला नेहमी आनंदी ठेवलं की तो बरोबर आपल्याला कुठून नाही कुठून काहीतरी चांगले मार्ग दाखवतो आणि आपल्याकडं जे आपल्याला गोष्टी पाहिजेत त्या सतत आपल्याला मिळत राहतं. म्हणून आपण आहे ना, आपला आत्मा कसा आनंदी राहील, आपण कसं पॉझिटिव्ह विचारांनी जगू, आपल्याला जगायला पाहिजे. पॉझिटिव्ह विचार आपल्याकडं कसे येतील, फक्त आपण याचा विचार करायचा. दुःख जरी आलं तरी दुःख हे प्रत्येकालाच असतं, त्यामुळं दुःखाला घाबरायचं नाही. आलेल्या संकटांना तोंड देत राहायचं आ आणि पॉझिटिव्ह विचार सतत सतत करत राहायचं, आपल्या आत्म्याला आनंदी ठेवायचं. बस, नमस्ते.